वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. सिंहाचं काळीज पोलादी छाती, सिंहाचं काळीज पोलादी छाती, असे आमचे राजे शिवछत्रपती शिवछत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः त्रिवार मानाचा मुजरा करून आजच्या व्हिडिओला, आजच्या चर्चेला सुरुवात करतो. म्हणून मित्रांनो, आज आपण दहा बारा दिवस झाले, दहा बारा दिवसापासून मला कामानिमित्ताने वेळ मिळाला नाही व्हिडिओ बनवण्यासाठी, आपल्याशी चर्चा करण्यासाठी. म्हणून मित्रांनो, आज मी आपल्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. आजचा जो विषय आहे तो विषय आहे वक्तृत्व कलेसंदर्भात. ज्याला वक्तृत्वाची आवड आहे, ज्याला भाषणाची आवड आहे, ज्याला स्टेजवर जाऊन भाषण करण्याची आवड आहे, ज्याला लाखो लोकांसमोर अभिव्यक्त व्हायचं आहे, भाषण करायचं आहे, संवाद साधायचा आहे समुदायासमोर, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. म्हणून आपण या व्हिडिओला क्लिक केलेला आहे याचा अर्थ आपण खूप पट्टीचे वक्ते आहात, खूप चांगले भाषण देणारे आहात, म्हणून हा व्हिडिओ आपण क्लिक केलेला आहे. म्हणून आजचा विषय जो आहे ते आपण समजून घेऊ. विषय असा आहे मित्रांनो की भाषण करत असताना, स्टेजवर बोलत असताना, पोडियमसमोर बोलत असताना, लाखो हजारो लोकांसमोर बोलत असताना, प्रेक्षकांसमोर बोलत असताना, समुदायासमोर बोलत असताना, श्रोतृ वर्गासमोर बोलत असताना आपला आवाज हा खूप महत्त्वाचा आहे. आपल्या आवाजाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण वक्त्याचा आवाज हा त्याचा मुख्य हत्यार आहे. वक्त्याचा आवाज हा त्याचा मुख्य हत्यार आहे. वक्त्याचा आवाज हा त्याचा मुख्य अंग आहे. मुख्य अंग मुख्य अंग म्हणजे वक्त्याचा आवाज आहे. म्हणून आवाजाला आपण जपलं पाहिजे. आवाज आवाजाचं आरोग्य आपण अबाधित ठेवलं पाहिजे. कारण ज्यावेळेस मित्रांनो आपण भाषण करायला जातो, ज्यावेळेस आपण बोलतो, सूत्रसंचालन करतो, समुदायासमोर बोलतो किंवा भाषण करतो, त्यावेळी आपला आवाज हा खूप महत्त्वाचा आहे. कारण आवाज हा वक्त्याचं मुख्य हत्यार आहे.
आपल्या आवाजातून आपल्या अंतर्बाह्य संस्कृतीचा बोध होत असतो. आपला जो आवाज आहे त्या आवाजातून आपल्या अंतर्बाह्य संस्कृतीचा बोध होत असतो. आपल्या मुखातून एखादा स्वर निघाला, आपल्या मुखातून एखादा स्वर निघाला की आपण कसे आहोत हे लगेच श्रोते पारखत असतात, लोक पारखत असतात. आपल्या व्यक्तिमत्वाचा त्या ठिकाणी बोध होत असतो. हा कसा आहे, वक्ता कसा आहे, क्षणार्धामध्ये लोक लगेच ओळखत असतात. कसा की आपल्या तोंडातून, आपल्या मुखातून एक जरी स्वर निघाला तर लोक त्याला क्षणार्धामध्ये पारखत असतात. ज्यावेळेस आपण भाषण करायला जातो, ज्यावेळेस बोलतो, त्यावेळेस एक क्षणामध्ये लोक आपल्याला ओळखत असतात की हा स्वर ज्यावेळेस आपला बाहेर निघतो, मुखातून शब्द बाहेर पडतात, त्यावेळेस क्षणार्धामध्ये लोक आपल्याला, श्रोते आपल्याला, प्रेक्षक आपल्याला, समुदाय आपल्याला ओळखत असतो की हा किती अभ्यासू आहे. अंतर्बाह्य संस्कृतीचा बोध होतो आपल्याला लगेच त्या ठिकाणी. आपले संस्कार कसे आहेत, आपली वाणी कशी आहे, आपण किती अभ्यासू आहेत, किती चातुर्य आहे, किती चाणक्ष आहेत, किती पंडित आहेत, किती ज्ञानी आहेत, हे आपल्या शब्दावरून लगेच ओळखत असतं. कारण वक्त्याचा अंदाज हा त्याच्या वाणीवरून, त्याच्या शब्दावरून, त्याच्या विचारावरून बांधत असतो लोक, श्रोते. म्हणून आपण आपला एक शब्द जर मुखाच्या बाहेर निघाला की लगेच श्रोते अंदाज बांधत असतात, पारखत असतात की हा किती ज्ञानी आहे, किती पंडित आहे, किती विद्वान आहे, किती विवेक आहे, किती बुद्धिमान आहे, किती चातुर्य आहे, किती चाणक्ष आहे, हा अहंकारी आहे का, हा कळकळीने बोलतो का, हा तळमळीने बोलतो का, हा फुगीर आहे का, की हा सत्यप्रेमी आहे का, हा प्रामाणिक आहे का, हा अहंकारी आहे का, हा म्हणजे मिथ्या आहे का, हा मिंधा आहे का, याच्यामध्ये कोणता आत्मविश्वास आहे का, फुल कॉन्फिडन्स याच्यामध्ये आहे, फुल आत्मविश्वास आहे. हा एका शब्दावरून आपल्या मुखातून, आपल्या तोंडातून एक जरी स्वर बाहेर आला तर क्षणामध्ये लोक आपल्याला लगेच पारखत असतात. क्षणार्धामध्ये आपली परीक्षा होत असते, आपल्या व्यक्तिमत्वाची परीक्षा होत असते, अंतर्बाह्य संस्कृतीची आपली परीक्षा होत असते. म्हणून आपण आवाजाचं आरोग्य अबाधित राखलं पाहिजे मित्रांनो, तर आपल्याला श्रोते सोडून जाणार नाहीत. नाहीतर आपला आवाज जर चेपलेला असेल, चिरका असेल, पातळ असेल, भसाडा असेल, कोकिळेसारखा असेल, लेडीजसारखा आवाज असेल, आपला कमी आत्मविश्वास असलेला आवाज असेल, तर लोक लोकांच्या नजरेमधून आपण लगेच उतरत असतो. म्हणून आपल्या आवाजाचं आरोग्य आपण राखलं पाहिजे.
केवळ भाषण करतानाच नाही तर आपण दैनंदिन जीवन जगत असताना किंवा फोनवर बोलत असताना, सामाजिक जीवन जगत असताना आपण साधं फोनवर जरी बोललो आणि आपला आवाज त्या ठिकाणी जर बारीक आला, कमी आत्मविश्वास असलेला आला किंवा काहीतरी अहंकारी आवाज आला, काहीतरी मिथ्या असलेला आवाज आला किंवा काहीतरी सत्यप्रेमी असलेला आवाज आला किंवा काहीतरी म्हणजे कोत्या मनाचा असल्यासारखा आवाज आला किंवा काहीतरी खूपच ज्ञानी आहे, विद्वान आहे, पंडित आहे, अभ्यासू आहे, चातुर आहे, चाणक्य आहे, असा जरी फोनवर आवाज आला तर पुढच्या माणसावर इम्प्रेशन आपलं पडत असतं, प्रभाव आपला पडत असतो चांगला आवाज जर आला तर. आणि त्याच ठिकाणी आपला जर चांगला आवाज नाही आला, कमी आत्मविश्वासाचा आला किंवा काहीतरी पातळ आला, चिरका आला, भसाडा आला, मोठा आला, तरी क्षणार्धामध्ये फोनवर सुद्धा आपल्या लोक ओळखत असतात की हा पुढचा जो बोलणार आहे तो किती आत्मविश्वासी आहे, किती याच्या बोलण्यामध्ये ताकद आहे, किती हा दयाळू आहे, प्रेमळ आहे, प्रामाणिक आहे, सात्विक आहे का किती अहंकारी आहे, हे आपल्या एका तोंडातून एक स्वर जरी निघाला शब्दाचा तरी ते ओळखत असतात. म्हणून वक्त्याने नेहमी बोलत असताना आवाजाचं आरोग्य अबाधित राखलं पाहिजे. आवाज हा वक्त्याचं मुख्य हत्यार आहे. म्हणून आजचा जो व्हिडिओ आहे आपण शंभर टक्के लक्षपूर्वक ऐकला पाहिजे. आणि आवाज कसा आवाज आपला चांगला निघेल, कसा आवाज आपल्याला सुधारता येईल याची आपण काळजी घेतली पाहिजे. आवाज सुधारण्यासाठी काय करावं लागेल, तर आवाज सुधारण्यासाठी आपल्याला प्राणायाम आहे, दीर्घ श्वास आहे किंवा दम लागणारं जे रनिंग असेल, पळणं असेल, प्राणायाम असेल, दीर्घश्वास असेल, श्वासोच्छवास असेल, ह्याचं का हे केलं पाहिजे, ही काळजी घेतली पाहिजे आपण. किंवा एखादा गायक असेल मित्र, एखादा गायक मित्र असेल आपला, त्या गायक मित्राच्या संपर्कामध्ये येऊन, कारण तो आवाजाला खूप अबाधित ठेवत असतो गायक, त्या त्यांच्याकडून काही मार्गदर्शन मिळेल का आवाजासाठी, याचासुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे मित्रांनो. त्यावेळेस आवाज जर आपण आवाज अबाधित राखला, आवाजाचं आरोग्य अबाधित राखलं तर शंभर टक्के श्रोते आपल्याला सोडून जात नाहीत. कारण आवाज हाच वक्त्याचं मुख्य हत्यार असतं, आवाज हाच वक्त्याचं मुख्य अंग असतं. म्हणून आवाजाला नेहमी आपण जपलं पाहिजे. आजचा हा व्हिडिओच होता की आवाजाला आपण जपा, आवाजाचं आरोग्य अबाधित राखा, आवाजच हा वक्त्याचं मुख्य हत्यार आहे. उगीच चेपलेला चिरका, कोकिळ्यासारखा भसाडा मोठा किंवा कमी आत्मविश्वासाचा आवाज जर आपण काढला तर श्रोते आपल्याला श्रोते आपलं भाषणच ऐकत नाही. श्रोत्याच्या नजरातून क्षणार्धामध्ये आपण उतरत असतो.
फक्त भाषण करताना नाही, सामाजिक जीवन जगत असताना, दैनंदिन जीवन जगत असताना सुद्धा आपला आवाजाचा पोत कसा आहे, आपण एखाद्या प्रेरणादायी भाषण देत आहोत मग त्या टायमाला आपल्याला कसा आवाज असला पाहिजे, एखादा अपिलात्मक बोलत आहोत त्या टायमाला आपला आवाज कसा असला पाहिजे, किंवा भावनिक बोलत आहोत, भावनिक काहीतरी वातावरण वातावरण आहे त्यावेळेस आपण कसं बोललं पाहिजे, किंवा एखादा आव्हानात्मक काही बोलत आहोत त्या टायमाला कसं बोललं पाहिजे, म्हणजे ह्याचं आपण चिंतन केलं पाहिजे, याचं मनन केलं पाहिजे. उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी काही मयत वगैरे झालं आहे, त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण काय बोलतो, अरे काय झालं रे किंवा काय घडलं असं बोलतो. म्हणजे आवाज, एक उदाहरण सांगितलं, आवाज म्हणजे कोणत्या प्रसंगाला कसा आवाज वापरावा हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. एक सुरी आवाज वापरायचा नाही, एक सुरी भाषण करायचं नाही. कारण ज्यावेळेस आपण एक सुरी भाषण करू, एका आवाजामध्ये भाषण करू, एका लयीमध्ये भाषण करू, त्या श्रोते आपल्याला ऐकणार नाहीत. श्रोत्यांच्या नजरामध्ये आपण उतरू आणि श्रोते आपल्याला, श्रोत्यांच्या मनामध्ये आपण घर करू शकत नाही. आणि जे पुढचा व्यक्ती आहे त्या पुढच्या व्यक्तीला तर आपण आवडूच शकत नाही, कारण ते भाषणच ऐकणार नाही आपलं. एक सुरी भाषण असेल किंवा भसाडा आवाज असेल, चेपलेला आवाज असेल, कोकिळ्यासारखा आवाज असेल किंवा खूपच बारीक आवाज आवाज असेल, पातळ आवाज असेल, ऐकू शकत नाही. म्हणून आपल्या आवाजाचा पोत अगोदर आपण सुधारला पाहिजे. गायकाच्या संपर्कामध्ये येऊन दीर्घ श्वास, प्राणायाम वगैरे हे करून आपण पहिला आवाज सुधारवला पाहिजे. कारण आवाजावरून आपल्या अंतर्बाह्य संस्कृतीचा बोध होत असतो मित्रांनो. म्हणून आपलं व्यक्तिमत्व हे आपल्या आवाजावरून कळत असतं. त्यामुळे आपला आवाज किती कुठं सात्विक ठेवायचा, कुठं कसा आवाज आपण वापरायचा हे आपल्याला अगोदर शिकलं पाहिजे. आणि आवाजाचं पोत, आवाजाची ही एक कलाच आहे. आवाज आपण आवाजाचं आरोग्य आपण अबाधित राहिलं पाहिजे, हाच हा व्हिडिओ मागचा उद्देश होता. म्हणून आवाज हा वक्त्याचं मुख्य हत्यार आहे. आवाजावरून आपल्या व्यक्तिमत्वाचा बोध होत असतो. आवाजावरून पुढचे लोक आपला अंदाज बांधत असतात. आवाजावरून आपल्याला किती किंमत द्यायची हे पुढचे लोक आपल्याला ठरवत असतात. म्हणून क्षणार्धामध्ये जर आपल्याला एखाद्याच्या नजरामधून उतरायचं असेल तर आपला आवाज आपला कोता नसला पाहिजे, पातळ नसला पाहिजे, चिरका नसला पाहिजे. तर आवाजामध्ये फुल कॉन्फिडन्स असला पाहिजे, आवाजामध्ये खूप आत्मविश्वास असला पाहिजे. आवाज कोणत्या प्रसंगाला, कोणत्या शब्दाला कसा वापरायचा, किती कमी कमी आवाजात बोलायचं, किती जास्त आवाजात बोलायचं, कुठं मधल्या आवाजात बोलायचं, कुठल्या पट्टीत बोलायचं हे आपल्या वक्त्याला लक्षात आलं पाहिजे. त्यावेळेस आपण शंभर टक्के एक हजार एक टक्का अगदी प्रभावी वक्ता होऊ शकतो. नाहीतर उगीच उठलं आणि भाषण करायला गेलं, आवाजाचं माहिती नाही, काहीच माहिती नाही, तर आपल्या श्रोते स्वीकारणार नाहीत, ॲक्सेप्ट करणार नाहीत. म्हणून प्रत्येक वक्त्याने आवाजाचा आरोग्य अबाधित ठेवलं पाहिजे, आरोग्य आवाजाचं आरोग्य सांभाळलं पाहिजे. हे हा व्हिडिओ मागचा उद्देश होता. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका आणि आवाजाचं महत्त्व किती अनन्यसाधारण आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळेल. त्यामुळे इतरांनाही ते व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्याच्यामध्ये सुद्धा बदल होईल, परिवर्तन होईल, काहीतरी त्याच्या कानावर पडेल आणि तो काहीतरी त्याचा अभ्यास, चिंतन, मनन, लेखन करेल आणि तो प्रभावी वक्ता होऊ शकेल. यासाठी आपणही काहीतरी मदत इतरांनाही करा, कारण जे आपण देऊ तेच आपल्याला परत मिळत असतं, हे शंभर टक्के आहे. म्हणून इतरांपर्यंत पोहोचवा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.